नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधी आपण चना मसाला Chaat केला होता, तर आपली आजची रेसिपी आहे sweet corn chaat. Sweet corn chaat करण्यासाठी असे स्वीट कॉर्न घ्यायचे, पाण्यामध्ये मीठ घालून सर्व स्वीट कॉर्न असे उकडून घ्यायचे. असा टोप घ्यायचा, त्यावर गाळणी ठेवून उकडलेले सर्व स्वीट कॉर्न असे ओतून घ्यायचे. आता आपण पाहणार आहोत स्वीट कॉर्नसाठी लागणारं सर्व साहित्य. Chaat मसाला, लाल तिखट, काळं मीठ, लिंबाचा रस, बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आपल्या सर्व स्वीट कॉर्नमधलं पाणी नितळल्यावर ते बाउलमध्ये काढून घ्यायचं. स्वीट कॉर्न गरम असतानाच यामध्ये फुल बटर घालायचं, म्हणजे ते यामध्ये पटकन मेल्ट होतं. मेल्ट झाल्यावर Chaat मसाला, मिरची पावडर, आपण इथे लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला याचबरोबर बारीक चिरून हिरवी मिरची ॲड करायची असेल तर तुम्ही ती देखील ॲड करू शकता. जर तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर तुम्ही ग्रीन चटणीचा देखील वापर करू शकता. ग्रीन चटणीची रेसिपी याआधी आपली झालेली आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक देखील शेअर केलेली आहे. बरं, तुम्हाला जर ग्रीन चटणी देखील घालायची नसेल तर तुम्ही शेजवान चटणी देखील घालू शकता. शेजवान चटणीची देखील रेसिपी याआधी झालेली आहे आणि तिची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. स्वीट कॉर्न उकडताना पाण्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये आपण फक्त थोडंसं काळं मीठ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर चमचाभर लिंबाचा रस आणि बारीक चिरून घेतलेला मीडियम साईजचा कांदा, त्याचबरोबर टोमॅटो आणि कोथिंबीर, हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. आपलं सर्व साहित्य छान मिक्स करून झालेलं आहे. भरपूर पाऊस आणि आपला हा स्वीट कॉर्न चाट खाण्यासाठी देखील तयार आहे. यावर वरून अशी शेव घालायची. शेव जर आपण आधी ॲड केली, लिंबाच्या रसामुळे आणि मिठामुळे ती नरम होते, त्यामुळे Chaat जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा वरून अशी शेव घालायची. शेव घालणं ऑप्शनल आहे. आपला स्वीट कॉर्न चाट करून खाण्यासाठी तयार आहे.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.